कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुखपदी सहदेव बेटकर यांची निवड करण्यात आली आहे, तर उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी बाळाराम खेडेकर आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी दत्ता कदम यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात मुजीब रुमाणे दापोली विधानसभा मतदारसंघासाठी विधानसभा प्रमुख, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, खेड शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, जितेंद्र दवंडे यांना मंडणगड तालुका संघटकपदी निवडण्यात आले आहे. दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यात रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक आणि प्रभारी उपजिल्हा प्रमुख संतोष खेराडे जिल्हा संघटक, अशोक सकरे विधानसभा प्रमुख, रामचंद्र सरवणकर विधानसभा संघटक, जयेश चव्हाण सहसंपर्क प्रमुख, अनाजी गोठम उपतालुका प्रमुख अशी नियुक्ती करण्यात आली आहे. पूर्वी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर होते, त्यांच्या जागी सहदेव बेटकर यांची नियुक्ती झाली आहे, तर प्रभारी दक्षिण जिल्हा प्रमुख दत्ता कदम यांना पदावर कायम करण्यात आलं आहे.